नमस्कार, NavaRashtra मुंबई नववार्ता या विशेष कार्यक्रमात मी माधवी वाडकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. नववार्ता ह्या कार्यक्रमात आपण विविध विषयांवर चर्चा करत असतो, काही मुलाखती घेत असतो आणि आज मी आले आहे सायन हॉस्पिटलमध्ये आणि माझ्यासोबत आहे फॉरेन्सिक मेडिसिनचे प्राध्यापक आणि प्रमुख डॉक्टर राजेश ढेरे.
नमस्कार,
डॉक्टर, तुमचं सगळ्यात आधी खूप खूप स्वागत असो.
धन्यवाद.
सर, माझा पहिला प्रश्न आहे की एक सामान्य माणूस म्हणून आम्ही जेव्हा सीआयडी क्राईम पेट्रोल बघतो तेव्हा असं असतं की कुठलीही केस सॉल्व्ह करताना फॉरेन्सिक रिपोर्ट हा खूप महत्वाचा असतो. तर वास्तविकमध्ये फॉरेन्सिक डिपार्टमेंट कशा पद्धतीने काम करतं?
नक्कीच आपण जर पाहाल की मागील पाच सहा वर्षात I witness हे सगळेच होस्टाईल व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे इव्हन आता जे amended I P C C संहिता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केली आहे, त्यातही त्यांनी जास्त भर फॉरेन्सिक एव्हिडन्सवर दिलेलं आहे. कारण फॉरेन्सिक एव्हिडन्स हे डॉक्युमेंटेड आणि ते खोटं नाही बोलू शकत. म्हणजे थोडक्यात असं सांगायचं म्हणजे की आज माझ्याकडे एक केस आली आणि आम्ही एक ओपिनियन दिला तर आम्ही कोर्टात जाऊन त्याच्या विरोधात नाही बोलू शकत. जे आहे दिलेलं तेच आम्ही बोलणार आणि जे आम्हाला सायंटिफिकली कळतं तरच. त्यामुळं सायंटिफिक एव्हिडन्स किंवा फॉरेन्सिक एव्हिडन्समध्ये टॅम्परिंग म्हणा किंवा त्यामध्ये विटनेस होस्टाईल होणं म्हणा, हा एक मोठा प्रकार आहे कोर्टामध्ये की I witnesses होस्टाईल होतो, बरेचसे गव्हर्नमेंट विटनेस होस्टाईल होतात. मग ती केस जी चांगली केस मेहनत करून सिस्टमने केलेली असती ती पण मग ॲक्विटलला जाते. तर ह्यासाठी नक्कीच आत्ताच नाही तर पुढच्याही काळात फॉरेन्सिक एव्हिडन्सला इम्पॉर्टन्स राहणार. कारण जर फॉरेन्सिकमध्ये काही भेटलं सायंटिफिक बेस आणि त्याचा जर अभिप्राय दिला गेला तर नक्कीच त्यांनी कन्व्हिक्शनला उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही.
सर, आतापर्यंत किती केसेस तुम्ही सॉल्व्ह केलेल्या आहेत आणि अशी एखादी केस की जी खरंच खूप अशक्य होती किंवा चॅलेंजिंग होती, पण फॉरेन्सिक मेडिसिनच्या साहाय्याने ती केस सॉल्व्ह झाली किंवा एखादी अचीवमेंट जी तुम्हाला आमच्यासोबत शेअर करावीशी वाटेल?
अशा बऱ्याचशा केसेस आहेत. आता मागील पंचवीस सव्वीस वर्षात मी हजारो पी एम केसेस केल्यात. पण एक साधं जिथं फॉरेन्सिकचा चांगला उपयोग होऊन की फक्त फॉरेन्सिकमुळं कळालं, याच्यात मी दोन बाबी सांगू शकतो. आपणा सर्वात ज्ञात आहे की माहीम ब्लास्ट झाला होता, रेल्वे ब्लास्ट सर्व, आणि माहीम पोलीस स्टेशन हे आमच्याकडे अटॅच असल्यामुळे ज्युरिडिक्शन ते सर्व डेड बॉडीज आल्या होत्या. त्यात एक शेवटचे सव्वीस नंबर फक्त चेहरा भेटला होता.
एक्स वाय झेड व्यक्तीचा, आणि तो चेहरा पूर्ण म्युटिलेटेड होता, म्हणजे इंटॅक्ट चेहरा नाही. तर आम्ही आमच्या टीमने सायन हॉस्पिटलला जसं आपल्याला facial configuration, facial super imposition असं एक आठ दिवस मेहनत करून आमच्या टीमने की तो चेहरा जेव्हा आम्ही नीट रिकन्स्ट्रक्ट केला आणि त्याचे इम्प्रेशन क्रिएट केले आणि फोटोज जेव्हा ते तपासी अधिकाऱ्यांना दिले, तर आपणही बघाल की ते वन ऑफ the टेररिस्टचा ते चेहरा निघाला आणि त्यामुळं ते सुसायडल बॉम्बरच आहेत ह्यासाठी लीड बऱ्यापैकी तपासी यंत्रणा आम्ही दिला. दुसरं प्युअरली मेडिकल केस म्हणलं तर एक कुर्ला रेल्वे स्टेशनच्या बाजूला जे हब्स किंवा झाडं जे काही डार्क एरिया आपण प्रत्येक रे प्लॅटफॉर्मला असतो, तिथे बऱ्याच वर्षापूर्वी एक पोलिसांना स्केलेटनाइज जळालेला सापळा भेटला होता. म्हणजे literally seventy to eighty percent तो सापळा जळालेलाच होता, चारिंग ज्याला म्हणतो आपण बॉडी. आणि ती आमच्याकडे केस आणली आणि तपासामध्ये एक कार्डिनल पॉइंट असा आहे किंवा एक बेस असतो की जर मेलेला व्यक्ती जर आयडेंटिफाय झाला, त्याचं नाव, गाव, पत्ता कळाला तर तपास कन्क्लूड करण्यात एवढी अडचण येत नाही. थोडक्यात म्हणजे आरोपी शोधण्यात त्यांना अतिशय सुसंगता किंवा एक सोपा मार्ग होतो. आता असे बऱ्याचशा चार केसमध्ये फक्त बोन्स येतात, सापळा येतो आणि त्यावर जास्तीत जास्त आम्ही वय किती अंदाज देऊ शकतो किंवा मेल आहे, फिमेल आहे, तो एक बोन एक्झामिनेशन आम्ही जेव्हा करतो डिटेल तेव्हा अंदाज देऊ शकतो. पण सुदैवाने बघा की जसं आम्ही फॉरेन्सिक एक्सपर्ट आहोत, इंडियामध्ये पी एम नव्वद टक्के हे एमबीबीएस डॉक्टरच करतात, साधे ज्यांना स्पेशलाइज डिग्री नसते. जसं मी सांगतो की एक अपेंडिक्स एमबीबीएस डॉक्टरनी करणं आणि एम एस सर्जननी करणं हा एक जमीन आसमानचा फरक असतो. तसं मेडिकल कॉलेजला जे फॉरेन्सिक स्पेशलाइज डिपार्टमेंट असतात, तर जिथं आता मी प्रोफेसर आणि हेड आहे, हे सर्वात सिनियर मोस्ट पद आहे, तर आम्हाला प्रदीर्घ अनुभव असतो स्पेशलाइज. ते आमच्याकडे केस आणल्यामुळं त्यामध्ये आम्ही बरोबर एका राईट थाय किंवा जे राईट फ्युमर आहे, हाडाचं आपलं जे हाड असतं मांडीचं, युजली ते कोणी एक्झामिन करत नाही, पण स्पेशलाइज सेंटर आणल्यामुळे आम्ही त्याला प्रॉपरली त्याचं बोनमध्ये आम्ही त्याच्यात एक इम्प्लांट शोधून काढला की बाबा त्या बाईचं जिवंत असताना काही वर्षापूर्वी इम्प्लांट बोन मध्ये होता, तर आम्ही ते आम्हाला एक सवय की आता एक एक्सपर्ट एवढं वर्ष काम करतो, काहीच भेटत नाही तर आम्ही सर्वच चेक करतो. रेअरली नाही तर प्रत्येक पीएम मध्ये बोन एक्झामिनेशन गरज नसते. तर ते नशिबाने आम्ही तो एक इम्प्लांट शोधला. त्या इम्प्लांटवर त्याचे I D codes असतात, ते आम्हीच शोधले रात्री रात्री बारा एक वाजेपर्यंत crime branch, local police station म्हणा, सर्वांच्या सहकार्याने आम्हीच कॉर्डिनेट केले ते वेंडर बरोबर सर्वांनी. सुदैवाने त्या इम्प्लांट शोधल्यामुळे आम्ही तो कोणत्या डॉक्टरनी विकत घेतला होता ते नाव कळायला आम्हाला रात्री. आणि ते एकदा डॉक्टरांचं नाव कळाल्यावर मग डॉक्टरांकडनं पेशंटची माहिती सर्व, हा एक इझी प्रोसेस झाला आणि त्याची आयडेंटिफाय झाला. Within next four to six hours मध्ये आरोपी पण पकडले गेले. तर अशा बऱ्याचशा असतात. त्यामुळं की आजच्या काळामध्ये जर कन्व्हिक्शन रेट वाढवायचा असेल तपासी यंत्रणा किंवा शासनाला, मग ते गव्हर्नमेंट ऑफ maharashtra असो किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असो, तर फॉरेन्सिक एव्हिडन्सला स्ट्रेंथन करण्याची गरज आहे. म्हणजे मग ते फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी असो, जिथे आम्ही काही ब्लड पाठवलं, रिपोर्टिंग चांगलं होणं आणि लवकर होणं, प्लस फॉरेन्सिक मेडिसिन जे डिपार्टमेंट राज्य शासनाचे प्रत्येक मेडिकल कॉलेजला आहेत त्या गव्हर्नमेंटच्या, त्यांना स्ट्रेंथनिंग करणं अतिशय महत्वाचं आहे. कारण त्यांना जर स्ट्रेंथनिंग केलं तर चांगले रिपोर्ट जर, हे तर दोन साधे उदाहरण आहेत, असे बरेचसे केसेस प्रत्येक फॉरेन्सिक डिपार्टमेंटवाले करतात. तर कन्व्हिक्शन रेटमध्ये नक्कीच वाढ होईल आणि जे लोकांवर अन्याय झालेला आहे त्यांना न्याय देण्यात जी शासनाची जबाबदारी आहे त्याच्यात खूप महत्वाचा वाटा फॉरेन्सिक डिपार्टमेंट घेऊ शकतो.
सर, आता तुम्ही जसं म्हणाला की खूप केसेस सॉल्व्ह केले आहेत, मग आपल्याकडे असं कुठलं आधुनिक तंत्रज्ञान आहे का की ज्याचा फायदा होतो आपल्याला ह्या केस सॉल्व्ह करताना?
आधुनिक तंत्रज्ञान म्हणलं तर पहिलं पीएम हे मेडिकल कॉलेज स्पेशलाइज डिपार्टमेंटमध्ये झालं तर तिथे proper infrastructure P M room असतात. आमच्याकडं समजा काही लेन्स एक्झामिनेशन करायचंय किंवा इन्फ्रारेड मायक्रोस्कोपची कधी कधी काही इंजुरीज दिसत नाही डोळ्यांनी, असे बरेचसे यंत्रणा असतात. बरेचसे यंत्रणांची गरज पण आहे, त्याची वारंवार आम्ही पाठपुरावठा करत आहोत.
पण तरीही की जर स्पेशलाइज डिपार्टमेंटला सिनियर डॉक्टरांनी जर फॉरेन्सिकचे जे प्राध्यापक आहे, सहयोगी प्राध्यापक आहे, ज्यांना दहा दहा पंधरा पंधरा वर्ष अनुभव आहे या क्षेत्रामध्ये, ज्यांनी एम डी केलेले आहे, प्रॉपर पोस्ट ग्रॅज्युएट, तर नक्की त्यांचा हँड ऑन एक्सपिरियन्स, त्यांचं नॉलेज, आतापर्यंत केलेला अनुभव आणि त्यांच्याकडे असलेले गॅजेट्स यांनी आपण बऱ्यापैकी चांगले ओपिनियन देऊन पोलिसांना त्याचा एक लीड देऊ शकतो. बघा, शेवटी पोलीसही एक ह्युमन बिंग आहेत. त्यांना जर चुकीच्या दिशेने गेले तर ते वर्षभर जरी तपास करत बसले तरी काही सापडत नाही. तर त्यांना जर प्रॉपर लीड भेटला, त्यांच्याही तपासातनं भेटतो, फॉरेन्सिकचे डॉक्टरही देतात, लॅबच्या रिपोर्टवरही बऱ्याच वेळेस भेटतो, जसं डीएनए, तर त्यांना जर प्रॉपर लीड दिला तर ती एकाच मार्गाने तपास केला तर लवकर शोध होईल आणि त्यांना लवकरात लवकर आरोपीला पकडता येणे. त्यामुळे फॉरेन्सिकचा आजही सुप्रीम कोर्टच्या इतक्या ऑर्डर आहेत की फॉरेन्सिक एव्हिडन्सला एक काळ होता जेव्हा आम्ही एम डी केलं वीस बावीस पंचवीस वर्षापूर्वी, तेव्हा एक करोबरेटिव्ह एव्हिडन्स फॉरेन्सिक आज पण आहे, पण बऱ्याचशा कन्व्हिक्शन आज करोबरेटिव्ह एव्हिडन्स म्हणजे फॉरेन्सिकचे जर काहींनी चांगले रिपोर्ट दिले गेलेले आहेत तर ते कन्व्हिक्शन देण्यात आलेले आहेत. म्हणजे मग ते सेशन कोर्ट असो किंवा हायकोर्टने ते अपील सस्टेन केलेले आहेत किंवा ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने पण त्या ॲग्री केलेल्या आहेत. त्यामुळं फॉरेन्सिक डॉक्टरांनी चांगलं काम करणं गरजेचं आहे आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंटलाही शासनाला स्ट्रेंथन करणे, मग मॅनपॉवर असो किंवा लागणारे आधुनिक गॅजेट असो. शेवटी बघा, सायन्स हे गॅजेट वर अवलंबून आहे. साधं एक पेशंटला डॉक्टरला ट्रीट करायचं म्हणलं, त्याला जर ब्लड रिपोर्ट चांगल्या मशीनमधनं भेटला नाही तर तो काय डॉक्टर देव नसतो. तर असं जर शासनाने एक कोऑर्डिनेटेड एफर्ट पोलिसांमध्ये, फॉरेन्सिक डॉक्टर आणि लिगल ऑथॉरिटी म्हणजे पब्लिक प्रॉसिक्युटर ज्याला म्हणतो, ह्याच्यात जर चांगलं कोऑर्डिनेशन शासनाने घडवून आणलं तर नक्कीच मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपला कन्व्हिक्शन रेट हा नक्कीच शासनाला जे अपेक्षित आहे त्याच्या जवळपास तरी आपण.
तर जसं आता तुम्ही म्हणालात की स्किल्स खूप इम्पॉर्टंट आहे, तर कुठली स्किल असायला हवी की जेणेकरून समजा मी उद्या विचार करावा की नाही, ह्या स्किल माझ्यामध्ये आहेत आणि ह्याच्यासाठी मी हे क्षेत्र निवडलं पाहिजे, तशा बेसिक कोणत्या स्किल तुमच्यामध्ये असल्या पाहिजे?
हा, बेसिक बघा, तुम्हाला कोणतंही पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं तर हार्डवर्क करण्याची ताकद पाहिजे.
दुसरं डेडिकेशन पाहिजे. जो विषय निवडाल, मग तो फॉरेन्सिक घ्या, फार्मा घ्या, फिजिओलॉजी, बरेचसे विषय आहेत, त्याच्यात तुमचं तेवढं डेडिकेशन असणं गरजेचं आहे माझ्या मताप्रमाणे. ठीक आहे, आज ही संकल्पना आहे की आजकाल क्लिनिकल ब्रांचेसला जास्त आहे आणि असणं स्वाभाविक आहे, कारण तिकडे प्रॅक्टिस करू शकता, तुम्हाला चांगलं नाव होऊ शकतं, रिस्क कमी आहे. पण फॉरेन्सिक जर कम्पेअर केली तर इथे सर्व बऱ्याचशा केसेस म्हणजे सगळेच केसेस गुन्हेगार, त्यांची तपासणी करणं, सस्पिशनच्या केसेसला रिपोर्टिंग करणं, कुठेतरी इथं प्रोफेशनल रिस्क आहे. पण त्याला घाबरून न जाता तुम्ही आपलं मन जर म्हणते आपण काम चांगलं केलं, त्याला आम्ही सेल्फ इंट्रोस्पेक्शन म्हणतो. आपल्याला मनात माहीत आहे ना की मी प्रॉपर केलेलं आहे, तर मग कोणाला घाबरण्याची गरज नाही. आणि इथं फॉरेन्सिकला तुम्ही जेव्हा पोलिसांबरोबर असता, आरोपी तपासता, तुम्ही एक ओपिनियन देता सेन्सिटिव्ह मॅटरमध्ये, आणि तुम्ही कितीही चांगलं ओपिनियन दिलं तरी कोणाच्या तरी विरोधात जाणार आहे, हे तर आहेच, दोघांच्या साठी ओपिनियन बनणार नाही. त्यामुळं प्रामाणिकपणे जर ठेवला तर नक्कीच तुम्हाला सांगतो की आज माझा पर्सनल अनुभव सांगतो की फॉरेन्सिकसाठी इतका मोठा स्कोप आहे. जर शासनाने त्यात आपले चांगलं सहकार्य केलं फॉरेन्सिक ब्रांच वाढवण्यासाठी, तर नक्कीच तुम्हाला सांगतो की कन्व्हिक्शन रेट इतकं चांगलं होणार. एक साधं एक उदाहरण देतो तुम्हाला की निर्भयानंतर वन स्टॉप सेंटरची संकल्पना निघाली, कारण मी पॉक्सो ॲक्टचं one of the resource person होतो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला. तर हे आम्ही वन स्टॉप सेंटर संकल्पना काढली, ती आज आपण सायनमध्ये सर्वात पहिली दोन हजार आठला काढली इंडियात. आज त्याचं तुम्ही सांगतो, जेव्हा आम्ही वन स्टॉप सेंटर इथं काढलं तर ज्या आपल्या इथे जज होत्या सर्वात पहिले जे पॉक्सो कोर्टला ना नथानी मॅडम होते, मला चांगलं आठवते, तर त्यांनी येऊन व्हिजिट देऊन त्यांनी ॲप्रिशिएट केलं की बा वन स्टॉप सेंटरचे ओपिनियन पहिले जे चार डिपार्टमेंट वेगवेगळे देत होते, म्हणजे जशी एक बळीत महिला आली, रेपचा ॲलिगेशन आहे, तर पहिलं ते कॅज्युअलिटीवाला बघणार, मग काय नाही, मग फॉरेन्सिक, मग आज वन स्टॉप एका छत्राखाली आलो आम्ही सगळे, तर ते विक्टीमचं हॅरेसमेंट कमी झालं, पोलिसांचाही त्रास कुठेतरी कमी झाला. आणि ओपिनियनमध्ये जेव्हा आम्ही चारही डिपार्टमेंट मिळून एकाच रिपोर्टवर सही करतो तर ती सुसंगत आली. त्यामुळं ज्या रिपोर्टमध्ये सुसंगत येते त्या रिपोर्टमध्ये डिफेन्सला म्हणजे जे विरोध काउन्सिल असतं, जे आरोपीचे वकील आहे, त्यांना कॉन्ट्राडिक्शन नक्कीच कमी भेटतं. त्यामुळं अतिशय चांगली ब्रांच मी तर म्हणेन लोकांना, यंग जनरेशन. मी तुम्हाला सांगतो, आत्ता माझ्याकडे दोन रेसिडेंट मुली आहेत की आज मुलीसुद्धा फॉरेन्सिक, आणि त्यातली एक केरळची आहे, ऑल इंडिया कोटाची. म्हणजे मुलींचाही कल वाढत चाललाय. फक्त त्यांना एम डी केल्यानंतर जर वाव सिस्टमनी दिला, नोकरी असो, पोस्टिंग असो, एक ऑपॉर्च्युनिटी त्यांना एक प्लॅटफॉर्म जर शासनाकडनं चांगल्या प्रकारे भेटला तर नक्कीच तुम्हाला सांगतो, एक काळ येईन की आपलं कन्व्हिक्शन रेट फॉरेन्सिक अँगलमधून किंवा फॉरेन्सिकच्या चांगल्या कामामुळं नक्कीच कन्व्हिक्शन चांगल्या प्रकारे शासनाला अपेक्षित देण्याचा प्रयत्न फॉरेन्सिक डॉक्टर करेल.
खरंच सर, खूप आव्हानात्मक क्षेत्र आहे आणि तुमचं कार्य महत्वाचं आणि सामाजिक दृष्ट्या सुद्धा खूप महत्वाचं आहे. NavaRashtra परिवाराकडनं तुम्हाला सल्यूट सर, सलाम सर आणि thank you तुम्ही वेळात वेळ काढून हा इंटरव्ह्यू दिला त्यासाठी सर. खरंच तरुणांनी विचार करायला हवा. आव्हानात्मक क्षेत्र आहे पण तेवढंच खूप महत्वाचं आहे. जर तुमच्यामध्ये ह्या स्किल्स असतील आणि तुम्हाला काहीतरी वेगळं करायचंय की ज्याच्यामध्ये आपण समाजासाठी सुद्धा काहीतरी देणं होतं, तर नक्की ह्या गोष्टीचा विचार करा. अशाच मुलाखती बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन सय्यद सोबत माधवी वाडकर, NavaRashtra, मुंबई.